नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Sharad Pawar आणि अजित पवार या काका पुतण्यांनी महाराष्ट्रातील जनतेलाच नव्हे तर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला देखील वेड्यात काढलं आहे. वारंवार ते काढतातच, पण आता ते स्पष्ट जाणवू लागलं आहे. आता तुम्ही म्हणाल, हे असं का बोलताय? ते राजकारणी आहेत, ते कधी कोणाला वेड्यात काढत नाहीत. जनतेची फसवणूक करणं किंवा कार्यकर्त्यांना मोठमोठी आश्वासनं देणं आणि ती आश्वासनं न पाळणं हाच तर नेत्याचा गुण असतो. त्या गुणाप्रमाणेच पवार वागतायत आणि अजितदादाही त्यांच्याच पुतणे असल्यामुळे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवतायत. पण <clears throat> जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार स्थापन होणार आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार हे लक्षात आलं, तेव्हा हेच अजित पवार जे आज आपल्या काकावर तोफ डाकतायत, काकांना भलंबुरं म्हणतायत, काकांची उनीदुनी काढतायत, त्यांनी देवेंद्र फडणवीसासोबत जाऊन पहाटेचा शपथविधी घेतला होता. 72-80 तासात ते सरकार कोसळलं आणि आपल्या काकांवर रुसून गेलेले अजितदादा हे काकींच्या मनधरणीमुळं किंवा आग्रहामुळं किंवा प्रेमळ आदेशामुळं परत स्वगृही आले आणि उपमुख्यमंत्री म्हणून नांदू लागले. गेल्या 2-2.5 वर्षानंतर 2-2.5 वर्ष उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर मध्येच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि पुन्हा एकदा अजित पवारांनी विरोधी पक्षनेतेपद सोडून सत्ताधाऱ्यांसोबत येण्याचा निर्णय घेतला. आता ह्यांच्या ज्या ह्या कोलंटा उड्या आहेत त्या काय जनतेला कळत नाहीत का? ते नेहमी सांगतात आम्हाला विकासासाठी आम्ही भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय, डबल इंजिनचं सरकार असलं पाहिजे, जनतेची कामं झाली पाहिजे, विकास कामामध्ये कुठलाही खोडा न निर्माण झाला पाहिजे, यासाठी आम्ही आता भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. असा केलाय काय विकास? सोन्या चांदीचे रस्ते केलेत का अजित पवारांनी मतदारसंघात? का त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक घरावर सोन्याची कौलं बसवलेली आहेत? महाराष्ट्रात जी दुरावस्था झाली आहे ना गेल्या 5-10 वर्षात, ती प्रत्येकच गावात गेल्यानंतर लक्षात येते. ते बारामती असो किंवा बीड असो, प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर खड्डे आहेत, खड्ड्यात रस्ते आहेत. जिल्हा परिषद असो, जिल्हाधिकारी कार्यालय असो किंवा पोलीस प्रशासन असो, प्रत्येक ठिकाणी भ्रष्ट कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या हातात सूत्र आहेत, त्यामुळे जनता वेठीला धरली जाते. मग अजित पवारांनी पुन्हा सत्तेत येऊन असं काय दिवे लावले? तर काहीही नाही. पण हे अजित पवार यांनी 2 जुलैला जेव्हा शपथ घेतली मंत्रिपदाची तेव्हा, किंवा 5 जुलैला जेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा घेतला तेव्हा, किंवा इतर गेल्या 5-7 महिन्यात जिथं जिथं म्हणून त्यांना संधी मिळेल तिथं तिथं त्यांनी आपल्या काकांची उनीदुनी काढली, काकांना दूषणं दिली, काकांनी कशा पद्धतीनं भाजपला आश्वासनं दिली, रात्री, उत्तर रात्री, पहाटे, संध्याकाळी, दुपारी दिवस मावळता कशा पद्धतीनं भाजपसोबत बैठका झाल्या, त्या बैठकांना कशा पद्धतीनं पवारांनी अजित पवार, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील यांना पाठवलं, हे सगळं सांगून झालं. मग वारंवार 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 अजित पवार आपल्या काकांवर शरसंधान करण्याचा का प्रयत्न करतायत असा प्रश्न प्रत्येकाच्याच मनात निर्माण झालाय. कारण हे उघड आहे की जोपर्यंत काकासोबत येत नाहीत तोपर्यंत तुम्हाला जे काही पाहिजे ते मिळणार नाही किंवा तुमचे पुरेसे लाड केले जाणार नाही, असं अंधारातून का होईना पण भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वानं अजित पवारांना सांगितलेलं असावं आणि त्याच्यामुळंच ते काकांना प्रत्येक वेळा मनधरणी करण्याचा प्रयत्न करतात. काकांपासून फुटून वेगळा पक्ष किंवा काकांचाच पक्ष बळकावल्यानंतर देखील काकांना जाऊन भेटतात, आमदारांना घेऊन जातात, मंत्र्यांना घेऊन जातात, एखाद्या मोठ्या उद्योगपतीच्या घरी काका आणि बहिणीची भेट घेतात. हे सगळं केल्यानंतरही काका काही मानायला तयार नाही. मग अजित पवारांनी परवा म्हणजे 2 दिवसापूर्वी एका जाहीर कार्यक्रमामध्ये थेट काकांचा तो खंजीर खुपसल्याचा किस्साच बाहेर काढला. त्यांनी थेट सांगून टाकलं की तुम्ही जे 38व्या वर्षी केलं ना ते मी 60व्या वर्षी केले, त्यामुळं अगोदर तुम्ही केले म्हणून तुम्ही आम्हाला दूषण देऊ शकत नाही. तुम्हीही ह्या पद्धतीनंच कुणाचा तरी विश्वासघात केलाय आणि सत्तेत सहभागी झालेला आहे, त्याच्यामुळं सत्ता मिळवताना जे काही करावं लागतं ते सगळं माफ असतं, अशा पद्धतीनं कदाचित अजित पवारांना आपल्या काकांना सुचवायचं असेल. बरं, आता पुतण्याच्या या हल्ल्यानंतर प्रतिहल्ला करणार नाहीत ते शरद पवार कसले? शरद पवारांनी जे इतक्या दिवस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक आहे, आमचे काही सहकारी नाराज असतील, आम्ही त्यांना समजावण्याचा प्रयत्न करू, पण आमचे दोन वेगवेगळे विचार असले तरी सुद्धा पक्ष एकच आहे, अशा मोठमोठ्या बाता मारणाऱ्या शरद पवारांनी आता मात्र टोकाची भूमिका घ्यायला सुरुवात केली आणि त्यांनी थेट अजित पवारांच्या या आरोपावर उत्तर देताना सांगितलं की मी 38व्या वर्षी जे काही केलं ती परिस्थिती वेगळी होती, तो निर्णय वेगळा होता आणि मला त्यासाठी जनसमर्थन होतं. आता जनसमर्थन कुणाला होतं, जनसमर्थन कुणाला नाहीये हे या दोघांनाच माहिती. पण या दोघांनी महाराष्ट्रातल्या त्यांच्या कार्यकर्त्यांचा किंवा त्यांना मानणाऱ्या जनतेचा, त्यांच्या मतदारांना मात्र त्यांनी निव्वळ वेड्यात काढले. म्हणजे हे कळायलाच मार्ग नाहीये की हे काका पुतणे खरोखरच एकमेकांच्या विरोधात आहेत की हे ठरवून स्क्रिप्ट लिहिल्याप्रमाणे बोलतायत आणि वागतायत. कारण एकीकडं अजित पवार हे काकांचा पक्ष हायजॅक करून घेऊन जातात आणि त्यानंतर 8-10 दिवसातच काकांच्या भेटीला, काकूंची तब्येत विचारायला, काकांच्या पाया पडायला जातात. त्यानंतर बहीण भेटल्यानंतर किंवा काका भेटल्यानंतर सार्वजनिक कार्यक्रमात देखील मांडीला मांडी लावून बसतात. हेच काका इतर पक्षामध्ये जर का अशी दुफळी माजली किंवा इतर पक्षामध्ये जर का अशा पद्धतीनं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जेव्हा दुफळी माजली आणि दोन पक्ष दोन गट तयार झाले तेव्हा हे काका शिवसेनेवर किंवा एकनाथ शिंदेंवर ज्या पद्धतीनं गांभीर्यानं आरोप करत होते तेच काका आपल्या पुतण्याबद्दल मात्र फारसं काही वाईट बोलताना दिसून आले नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांबद्दल देखील त्यांनी कधी नाराजी व्यक्त केल्याचं दिसून आलं नाही. मग नेमकं या दोघांनी ठरवून तर असं निश्चित केलेलं नाही आहे ना की तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो. म्हणजे पुतण्या भाजपसोबत जाणार, काका महाविकास आघाडीसोबत किंवा इंडिया आघाडीसोबत राहणार आणि इंडिया आघाडीमधून राहून 3-4 जागा स्वतःच्या निवडून आणणार आणि पुतण्या देखील भाजपसोबत राहून 3-4 जागा निवडून आणणार. म्हणजे मागच्या वेळी ज्या 4 लोकसभेच्या जागा होत्या त्या यावेळी किमान 6 ते 8 वर जाव्यात असा तर या दोघांचा डाव नाही आहे ना. आणि या दोघांच्या या सगळ्या कुटाण्याला भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाचा म्हणजेच नरेंद्र मोदी, अमित शहा यांचा ग्रीन सिग्नल तर नाही आहे ना, अशी शंका आता येऊ लागली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये गेल्या 2019 पासून राजकारण एवढं अकल्पनीय, अनाकलनीय झालेले आहे आणि अनिश्चित झालेले की कोण कधी कुठं कुणासोबत ॲडजस्ट होईल आणि मंत्रिपदाची शपथ घेईल किंवा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा कोणाला द्यावा लागेल हे कुणीच छातीठोकपणे सांगू शकत नाही. एवढा राजकारणाचा स्तर खाली गेलेला आहे आणि याला जबाबदार हे ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे आहेत किंवा देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्याही पेक्षा जास्त हे Sharad Pawar आहेत आणि अजित पवार आहेत. या दोघांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा पूर्ण खेळखंडोबा केला, इस्कूट करून टाकला असं म्हणलं तरी हरकत नाही. म्हणजे कोण कुणासोबत आहे हे कळायलाच मार्ग नाही. जनतेला गृहीत धरायचं, ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय 5 वर्षासाठी तुमच्यासोबतचे सहकारी त्यांनी निवडून दिले त्यांना सोडून द्यायचं आणि नवीनच एखादा तुम्ही हात धरायचा आणि त्याच्यावरून संसार करायचा, नाही जमणार असं. पण हे या दोघांच्याही लक्षात येत नाहीये. आणि आता लोकसभा निवडणूक 2 महिन्यावर आलेली असताना अजूनही काका आणि पुतण्यामधल्या ज्या कुरबुरी आहेत त्या कमी होताना दिसत नाहीत, उलटपक्षी त्या वाढताना दिसत आहेत. त्यामुळं भविष्यात हे काका आणि पुतणे एकमेकांच्या विरोधात खरोखरच छड्डू ठोकून उभा राहणार की आपल्या पदरात काय पडतंय याचा विचार करून लुटूपुटूची लढाई खेळणार, हे येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.